मित्रांनो, अ, परतूरला आलेलो आहे आणि ज्यांना सोलरविषयी नवीन प्रोडक्ट घ्यायचे आहेत, म्हणजे डी सीतून ए सी कन्वर्ट करणारे प्रोडक्ट यांच्याकडे भेटतं. आणि यांचा पत्ता पहा, संदीप गिरी हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. परतूरला आहे. तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पीमध्ये टोटल सोलारविषयी पूर्ण प्रोडक्ट यांच्याकडे भेटतात. तर यांचा जो ॲड्रेस आहे हा वरती दिलेला आहे आणि मी डिस्क्रिप्शन पण ते देणार आहे. आणि आपल्याला आज आपण तुम्हाला असा प्रोडक्ट दाखवणार आहे की तुम्हाला डी सीतून ए सी सप्लाय आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, हा इक्विपमेंट यांनी डेव्हलप केलेला आहे. तर हे सर आपल्याला त्याविषयी पूर्ण माहिती देणार आहे, ते कसं काम करतं, काय करतं. अं, सर सविस्तर माहिती द्यायची, काय आहे, काय नाव याचं, नाव वगैरे काय आहे?
सर, हे जे तीन के व्ही सर इन्व्हर्टर आहे.
हां हां हां
म्हणजे याच्यामध्ये आपण काय आहे, आपलं जे शेतातलं तीन एच पीचं सोलार आहे ते जर आपल्याला घरावर चालवायचं असलं तर हे आपण बनवलेलं आहे.
हां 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 हे तुम्ही डेव्हलप केलेलं आहे.
हा, हे Sunrise कोण आपण डेव्हलप केलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण सोलारचे डायरेक्ट वायर याला जोडायचे, प्लस मायनस हे प्लस काय अडचण नाही.
प्लस मायनस काय उलटं गिलटं झालं तर काही अडचण नाही. प्लस मायनस
आणि घराच्या बोर्डामध्ये हे वायर जोडायचे M C B मध्ये डायरेक्ट डायरेक्ट डायरेक्ट
म्हणजे M C B M C B M C बीला हे लावायचं, म्हणजे तीन किलो तीन हजार वॅटचं सपोर्ट करतं पाहिजे.
तीन हजार वॅट पर्यंत आपण घरावरचा लोड चालू शकतो.
ब ब हां हां हां
त्यामध्ये तुमचा फॅन, टी व्ही, कूलर, ए सी किंवा घरची मोटर सिंगल फेसची नाही का, त्याच कन त्या स्टार्टरवर चालणार.
हां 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 बरं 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 म्हणजे पुढे सोलर लावून हे आपण म, घरची चिकी वगैरे, पाण्याची वगैरे हे सोलर चालू शकतो.
आपण डायरेक्ट तुम्ही डबल याच्यावर हे पण चालू शकता, आपली घरी बारकी जी पिठाची गिरणी ते पण चालू शकता.
हां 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 आणि याच्यावर किती किलो वॅटचे पॅनल असं काही नाही, सात एच पी, पाच एच पी, तीन एच पी पर्यंत असं काही नाही ना?
सध्या हे तीन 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 किलो वॅटचं आहे, म्हणजे तीन एच
नाही, आपला जर सु- पहाटेचा संच सात एच पीचा असेल तर चालतो का?
मग हे नाही, हे तीन एच पीचं आहे फक्त.
चालतो का? फक्त तीन एच पीला सपोर्ट करताय फक्त सहा प्या पाट्या
हा हा
म्हणजे तीन
पाहिजे कमीत कमी.
नऊ पाट आहे,
हजार किलो वॅटचं ते
हां हां
तीन हजार किलो वॅटचा आहे.
सपोर्ट करते.
बरोबर आहे.
हा, त्याला तुम्ही
नाही, माझं म्हणणं असं आहे, सातचं जर पंप असेल आपण ते सोलर घेतलं त्याला अटॅच केलेलं चालतं, घेतं आउटपुट
असं बोला ना, आता
सध्या स हा नाही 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 तीनच फक्त.
तीनच देणार आहे, पण मग जास्त मोठं असलं चालतंय का? नाही ना, तीनच एच पी साठी.
आणि याच्यामध्ये अजून डेव्हलपमेंट चालू आहे आपली, अजून पाच एच पी पर्यंत, साडेसात एच पी पर्यंत बनवलेलं आहे.
हां, अजून रिसर्च चालू आहे. हे जे फीचर्स दिसते आपल्याला, याच्याविषयी काही माहिती आहे तुम्हाला? हे काय काय नेमकं, हे काय काम करते, हा फीचर्स कशाचा आहे, हा फीचर्स कशाचा आहे?
हा ऑन ऑफचा आहे, बाकी सगळं सेटिंग आहे.
हां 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 हे म्हणजे सेटिंग, हां, आपलं म्हणजे शेतकऱ्यांना काहीच करायचं नाही.
ती सेटिंग आम्ही इथून करून देणार, पण फक्त ऑन ऑफ, बाकी करायचं नाही.
बरोबर, शेतकऱ्याचं काही काम नाही.
ऑन ऑफ करायचं फक्त, ऑन झालं ऑफ झालं बस.
बरं, बस बस, फक्त ऑन ऑफच आपण करायचं शेतकऱ्यांना.
हो हो.